खरं तर सर्वसामान्य लोक लुट लोकांना लुटणाऱ्या ह्या टोळ्या यांना कुठेतरी वचक बसावा, सर्वसामान्यांची लूट थांबावी आणि त्याचाच एक भाग म्हणून आता त्याला आम्ही पोलिसांच्या स्वाधीन करून त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत.
तुम्ही इन्व्हॉल्व म्हणजे तुमच्या इन्व्हॉल्वमेंट शिवाय होऊ शकतं का? त्या पेट्यांच्या संदर्भात ऐकून घ्या. पेट्यांच्या संदर्भात जर सर्वसामान्य लोकांनी अर्ज केले तर होत नाही. हे दलाल लोकांनी जे अर्ज, या दलालांनी जमा केलेले अर्ज, हा आलेला आहे, याला पकडून आणला मी आता. किती लोकांचे पैसे घेतले रे तू रे?
ते तर चार पाच जणांचे घेतले.
हे पहा, ऐकून घ्या, हा किती लोकांचं बोलतोय. इकडे इथं बस जरा.
मस्त बस.
हा, नाव सांग रे तुझं. किती लोकांचे पैसे घेतले तू?
चार पाच जणांचे घेतले.
अ?
चार पाच जणांचे घेतले.
हा, किती किती रुपये घेतले?
कोणाशी कनेक्टेड आहे तो? हॅलो साहेब,
मी पारवाड्याचा कनेक्टर आहे सर तो.
कोणाला कोणाला ऑफिसचं कोणाचं आहे करतो तो?
चंदू चंद चंदू सोनवण्याकडे जातो साहेब.
हो?
चंदू सोनवणे म्हणून आहे, त्याच्याकडे जातो.
कोण सोनवणे?
खाली बस.
चंदू सोनवणे म्हणून आहे, त्यांच्याकडे देतो साहेब.
हा,
आम्हाला शंभर दोनशे रुपये.
गणेश सोनवणे कोण आहे? आमच्या ऑफिसला कोणीच नाही गणेश सोनवणे नावाचा.
गणेश सोनवणे नाही सर, चंदू सोनवणे आहे पारवाड्यातला.
हा,
त्याच्याकडे आम्ही देतो ते कागद आणि तो पास करून आणून देतो. आम्हाला शंभर दोनशे रुपये भेटतात. आम्ही काम केलं सर ते.
तो त्याचं चंदू सोनवणे कोण आहे तिथे? म्हणजे काय एजंट आहे का काय?
ते तर एज नाही, एजंट आहे सर तो.
सीएससी सेंटर चालवतो काय त्याचं? हा, मग
अहो, तुम्ही एजंटांमार्फत दिलेले कागदांची लिंक ही शेवटपर्यंत त्यांना पेट्या मिळेस्तोवर मिळते आणि सर्वसामान्य लोकांना जर कधी नोंदणी केली ते होत नाही. याचं कारण काय?
नाही साहेब, आपल्याकडे सगळ्यांची नोंदणी होते, सगळ्यांना अर्ज ऑनलाईन अर्ज आहे, ते क्रमानेच येतात साहेब.
आता आम्ही याला पोलीस याला आम्ही आता पोलीस स्टेशनला जमा करतोय.
बाकीच्या जणांशिवाय
तक्रारदार पण इथं सोबतच आहेत. याच्यावर बी गुन्हा दाखल करतोय आणि तुमच्या तुमच्या कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करतो आम्ही आता.
बांधकाम कामगारांच्या संदर्भात त्यांना साहित्य पुरवण्याच्या संदर्भात शासनाची एक योजना होती. त्या योजनेसंदर्भात काही दलाल एजंट लोक मागच्या कार्यकाळापासून कार्यरत असल्याच्या बऱ्याच तक्रारी होत होत्या. त्यामध्ये प्रत्यक्ष आज पाटणा गावाला एका दलालाने काही लोकांकडनं पैसे घेताना त्याला आम्ही बाय हँड पकडलं. त्याला तिथल्या कार्य कार्यकर्त्यांनी इथं आणलं तर त्याने उपायुक्त यांच्याशी त्यांचं बोलणंही केल्यानंतर त्याने सांगितलं की मी काही लोकांकडनं पैसे घेतलेत, पारोळ्याच्या एका एजंटामार्फत आम्ही हे सगळं करतो आणि यामध्ये शासकीय यंत्रणेचे काही लोक यामध्ये सहभागी असल्याचं आम्हाला आम्हाला प्रथमदर्शी लक्षात आलं आहे. या संदर्भात त्याच्यावर आता गुन्हा दाखल करून या सिंडिकेटमधले सरकारी यंत्रणेतले काही अधिकारी, काही कर्मचारी आणि खालचे काही दलाल त्यांना सगळ्यांवर हा गुन्हा मी दाखल करायचं मी आता पोलिसांना सांगितलं. खरं तर सर्वसामान्य लोक लुट लोकांना लुटणाऱ्या ह्या टोळ्या यांना कुठेतरी वचक बसावा, सर्वसामान्यांची लूट थांबावी आणि त्याचाच एक भाग म्हणून आता त्याला आम्ही पोलिसांच्या स्वाधीन करून त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत.